ज्यावेळेला आपल्या घरामध्ये देवीची पूजा असते, ज्येष्ठ गौरीची पूजा असते, त्यावेळेला बऱ्याच वेळेला गुरुजी आपल्याला म्हणतात बरं का, सौभाग्यद्रव्यम समर्पयामी. सौभाग्यद्रव्य म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर साडी, चोळी, ओटीचं सामान ह्या सगळ्या गोष्टी येतात. परंतु काही काही गोष्टी ज्या असतात ह्या प्रत्येक देवाला आव आवडत असतात. आता पंचोपचार पूजा म्हटली की गंध, पुष्प, अक्षदा, धूप, दीप आणि त्यानंतर आपण नैवेद्य दाखवतो. ही आहे ही पंचोपचार. आणि षोडशोपचार पूजेमध्ये आपण सोळा उपचार करतो. षोडशोपचार पूजेमध्ये सुद्धा हे पाच उपचार होतात आणि त्याच्या व्यतिरिक्त अकरा उपचार हे वेगळे असतात. आता ह्याच्यामध्येच हळदी कुंकाबरोबर आपण बुक्का बघतो. तर बुक्का आहे की नाही हा पांडुरंग आणि रुक्मिणीला आवडतो. त्याचप्रमाणे जर आपण गंध घेतलं तर ते शंकराला आणि दत्ताला प्रिय आहे. परंतु सगळ्या उपचारामध्ये हळद, कुंकू, शेंदूर हे मात्र वाहिलं जातं. या व्यतिरिक्त सौभाग्यद्रव्य हे आपण वाहतो. आता सौभाग्यद्रव्य म्हणजे काय, ज्याच्यामुळे आपली सुंदरता वाढली जाते किंवा आपलं सौभाग्याचे जे अलंकार आहेत त्याला सौभाग्यद्रव्य किंवा सौभाग्य अलंकार असे म्हटले जाते. आता सौभाग्य अलंकार म्हणजे काय, तर हळद, कुंकू, शेंदूर, बांगड्या, काळीपोत, मंगळसूत्र, शिव याशिवाय खण, कापड किंवा साडी किंवा ओटीचं सामान याला साधारण सौभाग्य अलंकार किंवा सौभाग्यद्रव्य असं म्हटलं जातं. परंतु खण, साडी, नंतर तांदूळ, नारळ, सुपारी, हळकुंड, दक्षिणा हे ओटीच्या सामानामध्ये येतं आणि हळद, कुंकू, काजळ, मंगळसूत्र, शेंदूर हे सौभाग्य अलंकारामध्ये येतं. ज्यावेळेला आपल्याला काही कारणाने अगदी विशिष्ट अशी आपल्या देवीची ओटी भरायची असते त्यावेळेला सौभाग्य अलंकारसुद्धा दिले जातात. त्याच्यामध्ये काही जण जोडवीसुद्धा देतात बरं का, काही जण याच्यामध्ये मेहंदीसुद्धा देतात, काही जण याच्यामध्ये आयतासुद्धा देतात. असे वेगवेगळ्या गोष्टी त्या ज्या भागामध्ये ज्या ज्या प्रसिद्ध आहेत त्या त्या दिल्या जातात. परंतु मुख्य मी सांगितल्या त्या आहेत. आता हे देताना कसं द्यायचं, ज्या वेळेला आपण तुळजापूरच्या देवीला, कोल्हापूरच्या देवीला किंवा कुठल्याही देवीच्या देवळामध्ये जातो आणि त्याला ओटीसह सौभाग्य अलंकार आपण किंवा सौभाग्यद्रव्य आपण देणार असू किंवा आपल्याकडे हरताळकेची पूजा असेल, मंगळागौरीची पूजा असेल, त्यावेळेलाही आपण सौभाग्य अलंकार किंवा सौभाग्यद्रव्य देतो. त्यावेळेला मात्र ओटीकरता तांदूळ, हळकुंड, सुपारी, दक्षिणा या सगळ्या गोष्टी ताटात ठेवतो. त्याच वेळेला तिथे आपण साडी ठेवतो आणि साडीबरोबर आपण खणसुद्धा ठेवतो आणि त्यावर हे सगळे सौभाग्य अलंकार आपण ठेवून मग नंतर आपण ते देवीच्या समोर किंवा देवीला द्यायचे असतात. मंगळागौरीच्या पूजेमध्ये सुद्धा हे सगळं आपण देतो. ज्यांच्या घरी मंगळागौरीची पूजा किंवा एक आठ दहा जणी मिळून जर हरताळकेची पूजा करणार असू तर ज्यांच्याकडे ती पूजा असते ते हे सगळे अलंकार आणि साडी चोळीने ओटी देवीची भरली जाते. परंतु बाकीच्यांनी जर समजा आपल्याकडे आपण पूजेला बसलोय आणि हे सगळं आपल्याला घेणं शक्य नसेल किंवा जमलं नसेल, अशा वेळेला आपण त्या ह्या अलंकाराच्या ऐवजी अक्षता वाहिल्या तरीसुद्धा चालू शकतात.
ज्या सौभाग्य अलंकाराने आपलं सौभाग्य खुलून दिसतं, उठून दिसतं, हे सगळे सौभाग्य अलंकार किंवा सौ सौभाग्यद्रव्य देवीला हे आवडत असतात आणि म्हणूनच आपण तिला अर्पण करत असतो. याशिवाय सुद्धा देवीला वेणी ही सुद्धा अतिशय प्रिय असते. ज्यावेळेला आपण देवीची ओटी भरतो त्यावेळेला आपण तिची ओ वेणीने ओटी भरतो. आपण आपल्या घरी ज्येष्ठ गौरी आणतो की नाही, त्यावेळेला सुद्धा ज्येष्ठ गौरीला वेणी घातली जाते. पार्वतीला सुद्धा वेणी व्हायची प्रथाही पूर्वीपासून होती आणि अजूनही काही ठिकाणी पाळली जाते. परंतु या गोष्टी आता आत्ताच्या काळामध्ये आपली गडबड असते आणि त्यावेळेला आपल्याला या गोष्टी जमत नाहीत. जे जे आपल्याला शक्य असेल ते ते आपण करावं असं मी नेहमी सांगते. जी गोष्ट जमली नसेल त्याच्याऐवजी तिथे अक्षता देवीला वाहिल्या तरीसुद्धा चालू शकतात आणि समर्पयामी म्हणून आपण देवीला जे आपण आणलेलं असेल ते आपण देऊ शकतो. कुठलीही गोष्ट करताना श्रद्धेने, प्रेमाने आणि भक्तिभावाने केली तर ती कुठल्याही देवापर्यंत पोचते असं मला वाटतं आणि तुम्हालाही माझा हा विचार पटला असेल. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सौभाग्य अलंकार किंवा सौभाग्यद्रव्य याबद्दल माहिती घेतली. आपण आपल्या या नवीन चॅनलमध्ये म्हणजेच Aapli sanskruti by anuradha या आपल्या चॅनलवर आपण अशा अनेक विषयांवर बोलणार आहोत. इतर आपल्याला देवाचं किंवा कुळधर्म, कुळाचार ह्याबद्दल समजा काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर नक्की मला अभिप्रायामध्ये विचारा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रमंडळी किंवा आपल्या नातेवाईक या सगळ्यांना आपल्या या चॅनलबद्दल नक्की सांगा. धन्यवाद.